आमचा मोठा राग आहे ते फडणवीसावर. फडणवीसाच्या पक्षामध्ये जेव्हा अशोकराव चव्हाण गेले तेव्हा आम्हाला समजा रामराम आम्ही केलं त्यांना, कारण फडणवीसांना जेवढं आमचं नुकसान केलं मराठा समाजाचं तेवढं समजा पाहताही नाही.
जरांगे पाटील म्हणतील त्याला आम्ही मतदान करू 100%. ते बदल आम्हाला काँग्रेसशी घेणं देणं नाही, आम्हाला भाजपशी घेणं देणं नाही.
ज्याचं जळतंय त्याला कळतंय ना, कारण इथं घराणेशाही चालणार नाही ना. आता खूप दिवस झालं घराणेशाही चालू आहे, बस झाली आता घराणेशाही, लोक सुज्ञ झालेत आता.
लाडक्या बहिणीला पैसे दे, इकडं पैसे दे, तेल आज 35 रुपये झालं. उद्या दिवाळी झाली की 200 जवळ तेल जाईल. काय खायचं कोणा गरीबाईनं? हे काय सरकार आणि हे काय आहे का?
या भाजपला मतदान शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य माणसानं का करावं?
अशोकराव चव्हाण यांचं गाव म्हणून संबोधलं जातं, तर आमच्या गावाचा विकास एवढा झाला आहे की 24 तास इथं दारू भेटती. हां,
जे जरांगे पाटील म्हणतील तेच आदेश आम्ही पाळणार आहोत.
पण अडचणीच्या काळात जेव्हा अशोकराव चव्हाण साहेब या पक्षाला सोडून गेले काँग्रेस पक्षाला, आणि ही जनता या जनतेनं निवडणूक स्वतः हातामध्ये घेतलेली आहे. आणि ही जनता जेव्हा ही जनता स्वतःमध्ये हातात निवडणूक घेते त्यावेळेस बदल हा खूप मोठा होतो.
काय आमदाराच्या कामावर खुश राहून काय फायदा आहे? सगळं महागाई करून ठेवली की.
भोकर विधानसभा मतदारसंघातील मालेगाव या गावात सध्या आपण आहोत. प्रामुख्यानं जर पाहिलं तर मालेगाव हे गाव ज्या पद्धतीनं या ठिकाणची बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं गाव म्हणून या विधानसभा मतदारसंघामध्ये ओळखल्या जाते. ज्यामध्ये या ठिकाणची महत्त्वाची बाजारपेठ म्हणजे या ठिकाणी उत्पादित केली जाणारी जी काही फळपिकं आहेत, ज्यामध्ये पपई असेल, त्याच पद्धतीनं केळीची जी बाजारपेठ आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये मालेगाव येथील बाजारपेठ प्रामुख्यानं ओळखल्या जाते. त्याच पद्धतीनं बाजारपेठेनंतर या ठिकाणी राजकीय महत्त्व असणारा हे गाव ओळखीचं आहे, कारण या अगोदर याच गावाने शंकरराव चव्हाण यांना सुद्धा प्रतिनिधित्व देत आमदार, मंत्री तसेच केंद्रीय मंत्री पदापर्यंत पोहोचलेला आहे. राजकीय दृष्टिकोनातून मालेगाव या गावाला नांदेड जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं महत्त्व आहे. मालेगाव येथील बाजारपेठ तसेच या ठिकाणचे जे काही नागरिक आहेत त्यांच्या काय भावना आहेत ह्या प्रामुख्यानं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय वाटतंय राजकीय दृष्टिकोनातून या विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस बदल होईल का, का तेच राहणार आहे असं वाटतंय?
नाही नाही, 100% बदल होणार, कारण साहेबानं 4 कारखान्याचे 2 कारखाने करून ठेवलेत. शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. 2500च्या वरी काय देणं, जवळचाच कारखाना 2700-2800 रुपये द्यायला आहे आणि हे म्हणते काहीच देणं म्हणते आम्ही.
तुम्हाला काय वाटतं त्याच्यामुळे बदल होईल असं वाटतं?
हो, बदल होणार ना, 100% बदल होणार, कारण इथं घराणेशाही चालणार नाही ना. आता खूप दिवस झालं घराणेशाही चालू आहे, बस झाली आता घराणेशाही, लोक सुज्ञ झालेत आता.
तुम्ही काय करता, कशामुळे वाटतं की हाच बदल व्हायला पाहिजे?
कारण मी शेतकरी आहे, कारण ज्याचं जळतंय त्याला कळतंय ना.
तुम्हाला काय वाटतं, राजकीय बदल होईल यावेळेस असं काय वाटतं?
आणि करायला पाहिजे सगळ्याबद्दल आरपार. पर हे जागेवर लोक येतात नाही, देत नाहीत. लाडक्या बहिणीला पैसे दे, इकडं पैसे दे, तेल आज 35 रुपये झालं. उद्या दिवाळी झाली की 200 जवळ तेल जाईल. काय खायचं कोणा गरीब आहे ना? हे काय सरकार आणि हे काय आहे का? सगळा लुच्च्याचा बाजार चाललाय. या लुच्च्याला हाकालून लावावं घरी. भाजप राहो की काँग्रेस राहो की फाँग्रेस राहो, गोरगरिबाला निवडून द्या या बारीनं. जे गरीब पक्ष आहे त्याला.
काय वाटतंय या सरकारची ज्या पद्धतीनं कामगिरी आहे त्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का?
कामगारीवर समाधान कोणीच नाही हो याच्यातलं. यायच्या कामगारीवर काय केले काम यायनं? या गावात कोणती योजना आली? कोणाला घरकुल आहे काय? आहे का बाबा घर? हपका घर या माले गावात म्हणू द्या. आलेले खाय म्हणते घर हाय घरकुल कोणाला?
लोकांना असं वाटतं की या ठिकाणी बदल व्हायला पाहिजे असं बहुतांश लोकांचं म्हणणं आहे. इतरही ग्रामीण भागातील जी मंडळी आहेत त्यांच्याकडे त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. राजकीय दृष्टिकोनातून मालेगाव या गावाला महत्त्व आहे. तुम्हाला काय वाटतं, तरुण म्हणून यावेळेस बदल होईल असं अपेक्षित आहे का? बदल होण्याची शक्यता वाटते?
कसं आहे साहेब, आमचं गाव म्हणजे अशोकराव चव्हाण यांचं गाव म्हणून संबोधलं जातं. अशोकराव चव्हाण यांचं गाव म्हणून संबोधलं जातं. तर आमच्या गावाचा विकास एवढा झाला आहे की 24 तास इथं दारू भेटती. हां, आता तुम्ही जिथं उभे आहात तिथून 100 मीटरवर दारू विकायली 24 तास, काहीच नाही. आणि आमच्या गावात दुर्दैव एवढं आहे, आमच्या गावातले जे मोठे नेते आहेत फक्त साहेबाच्या मागं होतं. त्याला गावाच्या तरुण पिढी बिघडायली, हे बिघडायली, काहीच त्याला घेणं देणं नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे. आणि दुसरा राहिला शेतकऱ्याचा प्रश्न, तर सरकारनं सगळ्यात मोठी शेतकऱ्याला फाशीला लावलं आहे. आमचा सोयाबीन 4000 रुपये भाव आहे. सरकार काय म्हणते, 49मध्ये घ्यालो, काय की घ्यालो, कोणते काय काय म्हणतात त्याला, माझ्या लक्षात येईन झालं ते.
पीक विमा आहे,
पीक विमा तर काहीच नाही हो. तुमचे जे पीक विमा राहते त्याला 50,000 रुपये त्याच्यावर डिपॉझिट म्हणून राहते, तुम्हाला इतके भेटेल म्हणून लिहिलेलं राहते पीक विम्याच्या पावतीवर. तुम्हाला भेटते किती प्रत्यक्षात? आता माझा बँकेचा बायोडाटा दाखवतो तुम्हाला, 7,000, 5,000, 2,000, 3,000, 1,000. म्हणजे हे काय, हे सगळं शेतकऱ्याला उगाच तोंडाला पानं पुसायचे काम होते, याच्यात काहीच विषय नाही.
काय वाटते बदल होऊन कुणाला संधी द्यायला पाहिजे? काय असं वाटतं की या माणसाला संधी मिळाली पाहिजे?
आता सध्याच आम्ही माणूस सांगू शकत नाही, कारण आमचं कसं आहे, सगळ्यात मोठा बदल म्हणजे आम्हाला आरक्षण महत्त्वाचं आहे. हां, जरांगे पाटील म्हणतील त्याला आम्ही मतदान करू 100%. ते बदल आम्हाला काँग्रेसची घेणं देणं नाही, आम्हाला भाजपची घेणं देणं नाही.
तुम्हाला काय वाटतं, बदल होईल?
100% बदल व्हायलाच पाहिजे आणि या भाजपला मतदान शेतकऱ्यानं किंवा सर्वसामान्य माणसानं का करावं हा प्रश्न आहे. मला सांगा, सोयाबीनला 4000 रुपये भाव आहे आता, ऊसाला 2500 रुपये भाव आणि शांततेत आंतरवालीमध्ये चाललेलं आंदोलन या भाजप सरकारने, या देवेंद्र फडणवीसनं तिथं लाठी हल्ला केला. चा हिशोब यावेळेस विधानसभेला होणार आहे आणि निश्चित इथं भूमिपुत्र त्या ठिकाणी निवडून येणार आहे.
नाही, भोकर विधानसभामध्ये प्रामुख्यानं भूमिपुत्राचा उल्लेख केला जातो, मात्र असा कोणता भूमिपुत्र आहे त्यांना संधी देणं अपेक्षित आहे की तुम्हाला वाटतं की यांना संधी मिळायला पाहिजे?
निश्चितच या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये पप्पू पाटलानं सर्व समाजाला सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि म्हणून एक युवा चेहरा, एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस, कधीच कोणत्या पदावर न राहिलेला मोठ्या, त्याला खालीच ठेवलेलं, पण यावेळेस जनता त्याला विधानसभेमध्ये पप्पू पाटलाचा गाडा आणि विधानसभेमध्ये 100% धाडणार आहे, याच्यात काही दुमत नाही.
तुम्हाला काय वाटतं की या विधानसभेतील समस्या सुटलेल्या आहेत का? तुम्हाला वाटतंय नवीन याला संधी द्यायला पाहिजे की पूर्ववत असायला पाहिजे?
कसं आहे सर, 70 वर्ष झालं या घराणेशाहीच्या पाठीमागं आहे सगळे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाही जे अधिकार दिला, लोकशाहीचा अधिकार जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, त्या लोकशाहीच्या निमित्ताने घराणेशाही संपन्न झाली पाहिजे. आणि आता नवीन चेहरा या भोकर मतदारसंघामध्ये आला पाहिजे. जो तरुण तडफदार आहे, तो शेतकऱ्याचा असो, गोरगरिबाचं कुणाचंही काम असो, तो नवीन चेहरा जो काम करीत असेल त्यांना तिकीट द्यावं आणि तो आमदार व्हावं असे मी हे करतो.
कोण नवीन चेहरा आहे ज्याला संधी द्यायला?
जे भोकर मतदारसंघामध्ये आता आमच्या एरियामध्ये आहे, जो गोरगरिबाचं काम करतात, ते चेहरा लोकांना सांगायची गरज नाही, सगळ्याला माहीत आहे कोणता चेहरा आहे आणि काय नाही ते. आता सध्या आमच्या इकडे पप्पू पाटील कोंडेकर आहेत, यांनी बरेच गोरगरिबाचं काम केलं, रक्ताचं असो, कोणतंही असो, दवाखान्यातलं काम असो, कोणतंही काम असो, हे काम पप्पू पाटील कोंडेकर हे करतात. म्हणून त्यांना ते नवीन काम, नवीन चेहरा आम्हाला द्यावा अशी जनतेची अपेक्षा आहे.
आज बाजारपेठेचा दिवस आहे. प्रामुख्यानं या ठिकाणी ग्रामीण भागातून येणारे शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. मी प्रामुख्यानं राजकीय मंडळी पण याच्यामध्ये बऱ्याच बऱ्याच वेळेस या कार्यक्रमामध्ये घुसखोरी करतात, मात्र प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. काय वाटतंय, या विधानसभा मतदारसंघामधले खरंच शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत?
हो की, मला काय बोलायचं नाही हो साहेब. हां,
काय वाटतंय, सुटलेत का शेतकऱ्यांचे प्रश्न?
नाही ना, सुटली नाही.
हा,
नाही सुटली. हां,
सुटलेत प्रश्न असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, मला काय समजत नाही काय म्हणायचे.
तुम्हाला काय वाटतंय दादा, सुटलेत प्रश्न?
नाही नाही, सुटले नाही सर.
सुटले नाहीत. कोणत्या समस्या अद्याप शिल्लक आहेत?
आता सर्वसाधारण समाजाचा एकच आक्रोश आहे की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि जो जरांगे पाटील निर्णय देतील त्या आदेशाचा आम्ही तंतोतंत पालन करणार आहोत, जरांगे पाटलाच्या म्हणण्याचं.
काय वाटतंय की या मतदारसंघामध्ये कुणाला संधी मिळायला पाहिजे?
जे जरांगे पाटील म्हणतील तेच आदेश आम्ही पाळणार आहोत.
तुम्हाला काय वाटतंय?
मला तर वाटायला बा पप्पू पाटील कोंडेकराचं या कडेपासून त्या कडेपर्यंत त्याचंच नाव दिसायला लागले, पप्पू पाटील कोंडेकर, पप्पू पाटील कोंडेकर. कारण इतके दिवस त्यांना 20 ते 25 वर्ष काँग्रेस पक्षासाठी त्यांना एकनिष्ठ राहिली आणि आता एकनिष्ठेनं समजा ते सोबत काँग्रेस पक्षाचा पक्ष अडचणीत होता तेव्हाही सोबत होते, जेव्हा पक्ष सत्तेमध्ये होता तेव्हाही सोबत होते. मग अडचणीच्या काळात जेव्हा अशोकराव चव्हाण साहेब या पक्षाला सोडून गेले काँग्रेस पक्षाला, आणि ही जनता या जनतेनं निवडणूक स्वतः हातामध्ये घेतलेली आहे. आणि ही जनता जेव्हा ही जनता स्वतःमध्ये हातात निवडणूक घेते त्यावेळेस बदल हा खूप मोठा होतो.
मात्र ज्या पद्धतीनं आपण एकाच व्यक्तीचं नाव घेतात आहात की त्या माणसाला संधी मिळायला पाहिजे, मात्र ते सुद्धा अशोक चव्हाणांचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. खरंच वाटतंय की त्यांनाच संधी मिळायला पाहिजे वाटतं का? ते पण कार्यकर्ते आहेत जुने.
ते जुने जरी कार्यकर्ते असले मग ते एकनिष्ठ कार्यकर्ते होते, निष्ठावान कार्यकर्ते होते. गोरगरिबाचं लेकरू आहे, शेतकऱ्याचं पोरगं आहे, भूमिपुत्र आहे तो भोकर मतदारसंघातला. आज भोकर मतदारसंघामध्ये भूमिपुत्राला कधी संधी मिळालीच नाही आतापर्यंत संधी. आज एखाद्यावर देऊ द्या ना. आणि दुसरी गोष्ट, आमचा मोठा राग आहे ते फडणवीसावर. फडणवीसाच्या पक्षामध्ये जेव्हा अशोकराव चव्हाण गेले तेव्हा आम्हाला समजा रामराम आम्ही केलं त्यांना, कारण फडणवीसांना जेवढं आमचं नुकसान केलं मराठा समाजाचं तेवढं समजा पाहताही नाही. मराठा समाजाचं केलं, पिकाला कोणत्या भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कारखान्याला भाव नाही. 1 क्विंटल साखर आम्हाला भेटत होती, त्यांना 60 किलो केली, आम्हाला 30 किलो साखर केली. शेअरचं 10,000 होते, 5,000 आता 15,000 केले. हे असे कोणते नियम आहेत त्याचे?
तर भोकर विधानसभा मतदारसंघातील मालेगाव हे गाव आहे. या ठिकाणच्या नागरिकांना असं वाटतं की या ठिकाणी भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे असं प्रामुख्यानं मत या ठिकाणच्या नागरिकांनी व्यक्त केलं. काय करता आपण? काय नाव आहे आपलं?
माझं नाव वैभव माधवराव इंगोले आहे.
हां,
माझा शेती करतो मी.
काय शिक्षण झालं तुमचं?
MCom झालेलं आहे साहेब.
MCom झालं. काय वाटतंय, सरकारनं सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्यात का?
सरकारनं काय केलं साहेब? रोजगाराची संधी आपल्याला काय उपलब्ध आहे? आज माझा MCom होऊन 5 वर्ष झाले. मला 2016ला माझं MCom झालं, 17ला समजा, तर अजून मला नोकरी मिळाली नाही. तर संधी काय आहे? सरकारचं कामच काय आहे? रोजगाराचं इतक्या दिवसामध्ये जर Maharashtra च्या युवकांना रोजगार मिळत नसेल तर सरकार काय काम करते ते लक्षातच यायला नाही सगळं.
काय वाटतंय या ठिकाणी अगोदरचे जे काही आमदार होते त्यांच्याकडून अपेक्षांची पूर्तता झाली का? तेच असायला पाहिजे की नव्यांना संधी द्यायला पाहिजे?
तर बदल तर घडायला पाहिजे साहेब, 100% बदल घडायला पाहिजे, याच्यामध्ये दुमत नाही. कारण अशोकराव चव्हाण साहेबाला आम्ही निवडून दिलं, आमच्या बापदाद्यानं आजा पंजानं शंकरराव चव्हाण साहेबाला पण निवडून दिलं, आता त्यांच्या पत्नीला पण आम्ही निवडून दिलं. आता त्यांच्या मुलीवर आले, आता ते म्हणतात की बा विकासासाठी माझ्या मुलीला निवडून द्या. स्वतः ते आता राज्यसभेवर खासदार आहेत. मग माझं एक मत आहे की बा तुम्ही स्वतः राज्यसभेवर खासदार असताना सुद्धा तुम्ही स्वतः विकास करू शकत नाही का? तुमच्या मुलीला निवडून दिल्यानंच विकास होणार आहे का आमचा? हे पण सांगावं ना त्यानं.
तुम्हाला काय वाटतंय, कुणाला संधी द्यायला पाहिजे?
पप्पू पाटील कोंडेकर.
कशामुळे वाटतं की त्यांना संधी द्यायला हवी?
द्यावं लागते साहेब. आता समजा घरानंच राजकारणात म्हणल्यावर कसं जमल? पप्पू पाटलाचं कसं आहे काम, हात दाखवा गाडी थांबवा, पप्पू पाटील कुठेही थांबतात. हे काय राजकीय यायचं काय नाही, आज येतात उद्या जातात, इलेक्शन हे तोरकच येतात, नंतर केव्हा येणार आहेत? हे तरी आता पप्पू पाटील कोंडेकर जवळचे माणसं आहेत, यायला निवडून द्यायला काही घोर नाही काँग्रेस पक्षाला, द्यायच पाहिजे संधी.
संधी द्यायला पाहिजे, आज बाजारहाटचा दिवस आहे आणि प्रामुख्यानं ग्रामीण भागातून येणारी मंडळी, शेतकरी, महिला वर्ग सुद्धा आहेत. ताई, काय वाटतंय, सरकारकडून तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात, या मतदारसंघात बदल व्हायला पाहिजे की नवी तोच जुना चेहरा असायला पाहिजे?
नाही, आम्हाला ते लाडक्या बहिणीचे पैसे भेटले नाही.
काय वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
बदल व्हावा.
बदल.
काय वाटतंय?
बदल व्हावा वाटते.
कशामुळे वाटतंय बदल झाला पाहिजे?
सरकार बदलायलेत ना आता, हा,
बदल मिळायला पाहिजे.
मोकळं बोला, मोकळं बोला, काय
काय भियाचंय काय त्याच्यामध्ये, काय भियाचंय? हो,
कुणाला संधी द्यायला पाहिजे?
शिंदेला, शिंदेला, हा.
शिंदेना संधी द्यायला. तर हे ग्रामीण भागातून येणारी मंडळी आहेत. आपण या ग्रामीण भागातून असणारे आहेत शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या सगळ्यांच्या भावना आपण प्रामुख्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. काका, काय सांगता, कुठलचे आहेत?
नाही नाही नाही, काय सांगा मला, काय बोल नाही नाही, आपल्याला बोलायचं नाही.
कुठलचे?
नाही नाही, आपल्याला काय बोला, बिंदास बोला.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय? या पुढं पुढं या तुम्हीच्या पुढं. हां, काय वाटतंय, राजकीय बदल या मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे की नाही, काय अपेक्षा आहे?
नाही, व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे. कसं आहे आता जे सरकार जे आहे हे महागाई एवढी वाढलेली आहे की भयंकर महागाई वाढलेली आहे. तेलाचे भाव, तुमच्या प्रत्येक वस्तूचे भाव वाढलेले आहेत.
सगळे भाव वाढलेले.
हां, त्याच्यामुळे बदल व्हायलाच पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे.
हो.
मात्र आपण बदल व्हावा असं म्हणतात, मग त्याचे नेमकी महागाईच हे कारण आहे का, इतर कोणते कारण आहे जेणेकरून बदल अपेक्षित आहे?
नाही, महागाईचंच आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याची परेशानी, शेतकऱ्याच्या कोणत्या सुविधा कुठं काय शेतकऱ्याला मिळाले आतापर्यंत? शेतकऱ्यासाठी काय केलं? नुसतं अफवा करतात, वीज बिल माफ करतो, हे करतो, कुठं काय केलं यांनी? हां, आहे का कुठं कर्जमाफी? नाही, कुठं काही नाही. यामुळं बदल व्हायला पाहिजे.
माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, जर त्यांना संधी दिली तर आणखी बदल, आणखी प्रगती होईल असं वाटत नाही का?
आता त्यांना तर हेच नाही ना, चान्सच नाही ना आता 5-6 वर्षात आणखी नाहीत ना चान्स. माजी मुख्यमंत्री अशोकरावबद्दल बोलता ना तुम्ही? हां, आता कुठे त्यांना चान्सच नाही ना सध्या, 6 वर्ष तर चान्सच नाही आहे त्यांना.
कुणाला संधी द्यायला पाहिजे?
संधी आता तर आहे तर पक्षाच्या बाहेर जर गेले नाही तर आहे तर पप्पू पाटील कोंडेकर हो.
त्यांना द्यायला. तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतं आहे की मालेगाव परिसरामध्ये एक उदाहरणामध्ये जर समजा आपण
मला थोडक्यात सांगा.
हा, थोडक्यामध्ये मला वाटतं आहे की बाबा ठीक आहे, लाडक्या बहिणीला तुम्ही 45,000 रुपये तिसरा हप्ता टाकला, बरोबर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गॅस वाढीला, गोडतेल वाढीलं. साहेब मला एक सांगा, याची कमाई किती होईल दिवसाभरामधून, हे तुम्ही विचार करा. म्हणजे फक्त महिलांना काय वाटतं की बाबा लाडकं भाऊ आमचं आम्हाला 4500 रुपये द्यायले, हे विनाकारण देणं झालं साहेब. एक तर गावाचा विकास, मालेगावचा तर विकास नाहीच पहिली गोष्ट, आणि अर्धापूर तालुक्याचा तुम्ही विकास पहा, भोगाव जा, कामठा जा, हा काही विकास नाही. फक्त विकास एकच आहे, विकास फक्त लेखीमध्ये आहे. हे माझं म्हणणं, लेखीमध्ये विकास आहे, पैशामध्ये विकास नाही, फक्त लेखीमध्ये विकास आहे. तुमचे रोड तसेच होते कच्चे. अशोकराव साहेबाला म्हणा जरासं पायानं चला, त्यांच्यानंतर आपल्या लक्षात येईल की बाबा कुठं कुठं काय काय झालं. मालेगावामध्ये फिल्टर पाणी आणलं तुम्ही, जर पाऊस जर पडला तर गाड्या स्लिप होऊन लोकं पडायले, तर ह्यांचा काय फायदा आहे?
काय वाटतं बदल होईल?
नाही, बदल तर 100% व्हायलाच पाहिजे माझ्या हिशोबानं.
काय वाटतं कुणाला संधी पाहिजे?
नाही, काँग्रेस द्यायला पाहिजे, पप्पू कोंडेकरला संधी द्यायलाच पाहिजे आपण, कारण की आत्तापर्यंत आपण काँग्रेसच्याच पाठीमागं होतो. मग मात्र माझं एक म्हणणं आहे सर, एक आत्तापर्यंत एक पालकमंत्री आहात तुम्ही.
मला बाकीच्या लोकांकडे बी यायचं आहे, मी तुमचं थोडक्यात म्हणणं घेतलेलं आहे. इतर ग्रामीण भागातून येणारी मंडळी बरीचशी आहे, त्यांच्याकडे प्रामुख्यानं आपण जाणार आहोत, कारण ग्रामीण भागात तुम्हाला काय वाटतंय दादा, कुठलचे आहेत रहिवासी?
दादा मालेगावचे आम्ही साहेब.
काय वाटतंय तुम्हाला मत आता निवडणुका जवळ येत आहेत, काय वाटतंय की या ठिकाणचं जे वातावरण आहे कोणाच्या बाजूने जाईल असं वाटतंय आपल्याला?
आम्हाला वाटते बा PM मोदीलाच यावं मतदान सरकार.
नरेंद्र मोदीला.
हां, नरेंद्र मोदीला.
कशामुळे वाटतं?
कशामुळे म्हणजे त्यांना सगळे कार्यकर्ते चांगले आहेत, वडून यायले आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत ना, आणि इमानदारीने कामं करायलेत. रोडचे कामं केले, हे केलं, ते केलं, आणि PM Modi साहेबांना लाडक्या बहिणीला पैसे चालू केले, त्याच्यामुळे जरा पब्लिक जवळजवळ यायली.
तुम्हाला वाटतं की त्यांनाच हे करायला?
हां हां.
बऱ्याच जणांना काही जण असे आहेत की त्यांना वाटतं की भाजपची या ठिकाणी सत्ता यायला पाहिजे असं वाटतंय. बाजारपेठेचं गाव म्हणून या मालेगाव गावाची ओळख आहे. तुम्हाला काय वाटतंय या ठिकाणच्या आमदाराच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का? काय वाटतंय?
आमदाराच्या कामावर समाधान नाही आपण.
कशामुळे तुम्ही समाधानी नाही आहेत?
समाधान नाही. माझा मुलगा सिरियस आहे आता आत्ता गंगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. साहेबाच्या घरी गेलो दोनदा,
मग कुणाकडे गेले होते?
चव्हाण साहेबाकडे. चव्हाण साहेबाला म्हणलं होतं की बा मुख्यमंत्री सहायता निधीतून मला काहीतरी मदत करा. चव्हाण साहेब म्हणले मी पाहतो पाहतो म्हणले. तेव्हा मी ऐकून सगळे लेटर मीटर घेतले, त्याचे PN letter घेतले, काहीच नाही, कशाची काही समाधान नाही.
तुम्हाला काय वाटतंय बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे.
कुणाला संधी द्यायला पाहिजे?
संधी संधी काँग्रेसला द्यायला पाहिजे त्याचं.
काँग्रेसला द्यायला पाहिजे.
हो.
या ठिकाणी व्यावसायिक सुद्धा आहेत. दादा काय सांगणार, काय नाव आहे आपलं? थोडंसं असं या, चेहरा दाखवा, असं या थोडं.
गिराईक.
काय काय नाव आहे आपलं?
मुनीर बोललो मी आधी तुम्हाला.
काय वाटतंय तुम्हाला की बदल व्हायला पाहिजे?
हा, बदल व्हायला पाहिजे.
कशामुळे वाटतंय बदल झाला पाहिजे?
नाही तर कारभार समजी महागाई पुष्कळ झालेली आहे ना. गोड तेल घेतलं तर 130 रुपये किलो भेटायला साहेब.
त्याच्यामुळे बदल व्हायला पाहिजे.
हा, बदल व्हायला पाहिजे, बिलकुल बदल व्हायला पाहिजेत ना.
बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे.
बहुतांशी हे जे नागरिक आहेत त्यांना वाटतं की बदल व्हायला पाहिजे. बाजारपेठेचा दिवस असल्यामुळं या ठिकाणी वर्दळ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. या बाजारपेठेत आलेल्या काही महिला आहेत. काय वाटतंय, आमदाराच्या कामावर तुम्ही खुश आहेत का?
काय आमदाराच्या कामावर खुश राहून काय फायदा आहे? सगळं महागाई करून ठेवली की, चक महागाई झाली की.
काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे?
हां, बदल व्हायला पाहिजे ना.
कशामुळे वाटतं की बदल झाला पाहिजे?
आता हे लाडकी बहीण म्हणून पैसे टाकायला येत, आता तेल बाजार मेजार खूप महाग झाला आहे आणि महाग नाही करायला पाहिजे ना. बहीण म्हणून टाकायलेत पैसे, आता महाग नाही करायला पाहिजे. कशामुळे महाग झाले ते आम्हाला काही समजणं आले ना.
त्याच्यामुळे काय वाटतं, बदल व्हायला पाहिजे
असं वाटते बाबा, मात्र आता कोणाला ठाऊक, जगाला माहीत. <laughs>
तुमच्या दृष्टिकोनातून काय वाटतं की ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, अशा कोणत्या गोष्टी की त्या करणं आवश्यक आहे?
नाही, तसं काय नाही, मात्र असं वाटते आमच्या जीवाला कशामुळे महाग केलं हे, असं वाटते आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं मावशी? काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
आता आम्ही अशा गरीब महिला कामं करून खाणेवाले, आता असं मग हे केलं ना असं सरकारनं हे लाडके बहीण म्हणून पैसे टाकले तर काय आम्हाला असं म्हणजे दुसरी महागाई केली ना असं वाटतंय.
लाडक्या बहिणीचे पैसे देत मात्र महागाई वाढली.
हां, महागाई वाढली असं म्हणायचं, दुसरं काही नाही. भाव वाढले असं. गरीब माणसं रोजी, आता रोजी मजुरी आम्ही करणेवाले माणसं, मग असं वाटतंय ना हे सरकारनं आता हे गेले तर हे लेकराच्या शिक्षणाला याला काही पैसा आला बखळ लागतंय की,
त्याच्यामुळे काय वाटतं, बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे, महागाई कमी करायला पाहिजे होती. हां,
महिला वर्ग आहे तर ग्रामीण भागातून आलेला, त्यांना वाटतं की महागाई कमी झाली पाहिजे आणि त्यासाठी बदल आवश्यक आहे असं वाटतं. तुम्हाला काय वाटतंय मावशी? तुम्ही तर बोलायला तयार नाही. काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय? इतर ताई काय वाटतंय तुम्हाला?
आमच्यासारख्याला काय मिळतं? काहीच मिळत नाही. हां, घरी हां स्वस्त व्हायला पाहिजे. 100 रुपये 200 रुपये म्हणलं तर काय घ्यावा? 1000 रुपये हा राशन म्हणलं तर काय आमचे 50 रुपये पडायला आम्हाला. हाजरी किती पडायला? 200 रुपये 1000 रुपये कमी व्हावा राशन.
तुम्हाला काय वाटतं, बदल झाला पाहिजे असं वाटतंय का मग?
हां, हो पाहिजे, हो.
बदल झाला पाहिजे. बरं, आमदाराचे कामं कोणते ते माहिती की नाही तुम्हाला?
आम्हाला माहीत नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
गरीब माणसं आहे आम्ही.
आमदाराचे कामं कोणते ते माहिती की नाही?
आमदाराची कामं आहेत, पण आता ते सगळे बंडखोराचीच कामं आहेत, काही कामाचा नाही. असा आमदार लाभूच नव्हता. अहो, सर्व सत्ता मुख्यमंत्री त्याचा, सगळं त्याच्या मनावर असून यायनं केलं काय? फक्त आपले घरं भरले, खोके घेतले आणि सगळी राख लावून टाकली जनतेची. आज आमच्या एकदराला कासरखेडात एकदरा कमरे इतकाले खड्डे आहेत.
गेल्या वर्षीचा विमासुद्धा भेटला नाही. सगळीकडे बोंबा बोंब आहे, याच्या नावानं सगळी बोंब. हे आमदार उठलं की जाऊन मुंबईला बसतंय, मुख्यमंत्री याला खांद्यावर हात टाकून बोलतंय, पण कामं म्हणजे काहीच नाहीत. अक्षरशः लाज वाटायला पाहिजे. अजूनही गेल्या वर्षीचा विमा नाही. सोयाबीनला भाव काय आहे? 4000 रुपये भाव आहे. जे 1 एकर सोयाबीनला पेरण्याकरता काढण्याकरता त्याला 22,000 खर्च आहे. आता 20-22 एकर शेती मलाही आहे, आम्ही पण त्या शेतीचे कामं पाहतो आणि त्याला भाव 4000 देतात आमदार. आता लाईटची समस्या 8 तासाला, ते बी का दिवसाची लोड शेडिंग नाही, रात्रीची लाईट आहे. आमदार बोलायला तयार नाही की अक्षरशः तसंच कॅलनच्या पाण्याचा प्रश्न आला. घरला जा तर यायला घरला नाही, साहेब मुंबईला आहेत. संध्याताई म्हणतात साहेब मुंबईला आहेत. मग हे आमदार असून नसल्यागत आहे ना.
तुम्हाला काय वाटतं, बदल होईल?
बदल होईल 100% आणि व्हायलाच पाहिजे, काळाची गरज आहे. यायनं जे केलेलं आहे पैशाची मस्ती आणि सर्वस्वी असणार जनतेची फसवणूक. अहो लाडकी बहीण देऊ द्या, लाडका भाऊ देऊ द्या, सगळी यायची सत्ताच आता येणार नाही. जनतानं पाहिलं आहे. आणि त्यातल्या त्या मराठा आरक्षण मनोजदादा जरांगे पाटील एवढं जीवाचं रान करतायत, पण हे मुंबईला या नवी मुंबईमध्ये मराठा समाज लाखो करोडच्या संख्येनं पोहोचला. यायनं ते तुफान वारं पाहिल्याबरोबर आरक्षण दिलं म्हणून खोटा GR दिला आणि काय झालं त्या GRचं पण काय नाही. अजून म्हणतात आम्ही देतो. आंतरवालीमध्ये
नक्कीच नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि बहुतांश लोकांना असं वाटतं की बदल व्हायला पाहिजे. मावशी कुठून आल्यात, काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे?
धामधरून.
समाधानी आहेत का कामावर तुम्ही आमदारांच्या?
हां हां नाही, काय समाधान काय द्यायले तर केवाशीला 10 बाऱ्या जाऊन हिंडायलो आम्ही, केवाशी काय होईना.
कशामुळे समाधानी नाहीत?
बँकेतले धाडाले, बबलूकडे बबलू धाडाला बँकेत पोरगं भांडणं खेळले मी आता मग केले तर कागद अजून झालेच नाहीत. हे माझ्या संघाच आहे, महिना झाला हिंडायलो. हां
आमदाराचे कामं कोणते आहेत माहिती आहे का?
नाही बाबा, तेवढं माहीत नाही आपल्याला.
बदल होईल असं वाटतंय तुम्हाला?
हो, होईल होईल काय हो पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. तर ज्या पद्धतीनं भौगोलिकदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या हा महत्त्वाचा समजला जाणारा गाव आहे, प्रामुख्यानं नांदेड जिल्ह्यामधील हा अर्धापूर तालुका आहे. अर्धापूर तालुक्याची जी ओळख आहे ती प्रामुख्यानं या ठिकाणची जी काही पिकामधील जी विविधता आहे, ज्या पद्धतीनं जळगावची केळी ओळखल्या जाते त्याच पद्धतीनं Maharashtra मधील जळगावनंतर जी केळी ओळखल्या जाते ती म्हणजे अर्धापूर या ठिकाणी केळीसाठी, त्याच पद्धतीनं या ठिकाणची हळदीचं उत्पादन घेणारा म्हणून हा विधानसभा मतदारसंघ ओळखला जातो. तसेच या मालेगाव बाजारपेठेमध्ये प्रामुख्यानं जी केळीची आणि पपई त्याच पद्धतीनं जी हळदीची मोठी बाजारपेठ या ठिकाणी असल्याकारणानं या गावाला विशेष महत्त्व आहे. प्रामुख्यानं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा गड समजल्या जाणारं हे गाव आहे आणि या गावातील शेतकरी, शेतमजूर त्याच पद्धतीनं महिला वर्गाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. दरम्यान सामान्यांचे जे प्रश्न आहेत ते अद्याप सुटले नाहीत, त्यामुळं बदल अपेक्षित आहे असं मत या ठिकाणच्या नागरिकांनी व्यक्त केले. कॅमेरामन गोपालसह मी Dhananjay Solanke, Max Maharashtra, Bhokar, Nanded.